नमस्कार मंडळी, श्री Swami Samarth Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. धार्मिक मान्यतेनुसार धनत्रयोदशीला केल्या जाणाऱ्या खरेदीचा उद्देश हाच असतो की आपण त्याद्वारे आपल्या धनसंचयांमध्ये भर घालावी. सध्याचे सोन्या चांदीचे भाव पाहता प्रत्येकाला सोने चांदी खरेदी करणे शक्य होत नाही, पण सोनंच कशाला, काही गोष्टी तर अशाही आहेत की ज्या सोन्यापेक्षाही मौल्यवान आहे. आपण त्याची किंमत पैशामध्ये करू शकत नाही आणि या वस्तू साक्षात देवाचे वैद्य भगवान धन्वंतरी यांना देखील प्रिय आहे. आणि जी वृद्धी आपल्याला धनतेरसला सोने खरेदी करून होते, तशीच आपली जी आर्थिक वृद्धी आहे ती या गोष्टी खरेदी करून होणार आहे. चला तर मग आजच्या या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि जाणून घ्या की धनतेरसच्या दिवशी तुम्हाला काय खरेदी करायचं आहे, ज्या गोष्टींमुळे तुमची आर्थिक वृद्धी ही फक्त 10 पटीने नाही तर 13 पटीने वाढेल. त्यासाठी आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. पुराणानुसार जेव्हा धन्वंतरी देवाचा जन्म झाला तेव्हा ते एका पात्रात अमृत घेऊन आले होते. देव धन्वंतरी आणि या दिवशी कलश घेऊन प्रकट झाल्यामुळे या दिवशी भांडे विकत घेण्याची परंपरा आहे. येत्या 18 ऑक्टोबर 2025ला शनिवारच्या दिवशी आलेली आहे धनत्रयोदशी, म्हणजे दिवाळीचा दुसरा दिवस. तर बघा, शनिवारी म्हणजेच 18 ऑक्टोबरला सकाळी 8 वाजून 3 मिनिटांपासून ते सकाळी 9 वाजून 30 मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त आहे. त्यानंतर दुपारी 1 वाजून 50 मिनिटांपासून ते सायंकाळी 4 वाजून 45 मिनिटांपर्यंत लाभ मुहूर्त आहे. त्याचबरोबर सायंकाळी 6 वाजून 12 मिनिटांपासून रात्री 7 वाजून 45 मिनिटांपर्यंत लाभ मुहूर्त, परत रात्री 9 वाजून 18 मिनिटांपासून उत्तर रात्री 12 वाजून 24 मिनिटांपर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त असल्यानं या शुभ काळांमध्ये आपण वह्या, त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या निमित्ताने आपल्याला जी काही छोटी मोठी खरेदी आपल्याला परिस्थितीनुसार किंवा आपल्या बजेटनुसार करायची असेल ती आपण करू शकतो. आता एक एक करून मी तुम्हाला माहिती सांगते की आपल्याला नेमकं काय काय घ्यायचं आहे. बघा, ज्यांची परिस्थिती आहे तर त्यांनी सोनं चांदी घ्यावं. त्याचबरोबर सोन्या चांदीपेक्षाही या दिवशी जी काही तांब्या पितळेची भांडी असतात किंवा तांब्या पितळेच्या वस्तू असतात तर त्या घेतल्याही महत्त्व आहे. तुमच्याकडे देवपूजेतलं म्हणजे देवाचं ताट नसेल, तामणं ज्याला आपण म्हणतो, किंवा समया नसतील, देवपूजेतले दिवे नसतील किंवा काही विशेष देवी देवतांच्या मूर्ती तुमच्याकडे अद्याप नाही आहेत, पण तुम्हाला बऱ्याच दिवसाची ती घेण्याची इच्छा आहे, तर धनत्रयोदशीच्या निमित्ताने तुम्ही त्या तांब्याच्या किंवा पितळेच्या मूर्ती बनवून घेऊ शकता.
किंवा ज्यांना देवी देवतांचे टाकं घ्यायचं इच्छा आहे किंवा बनवायला टाकलेलं आहे, तर मग तुम्ही दिवाळीच्या अगोदर हा व्हिडिओ पाहत असाल तर लवकरात लवकर तुम्ही ते टाकं बनवायला टाका. बनवायला टाकले असेल तर मग तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी घरी आणून त्याची स्थापना करू शकतात. आता पाहू की धनत्रयोदशीच्या दिवशी नक्की कोणकोणत्या वस्तू खरेदी करावा. खरं तर या वस्तू अतिशय कमी किमतीत मिळणार आहे. अगदी सामान्यातला सामान्य माणूस देखील खरेदी करू शकतो. त्याचबरोबर त्याचा आपण पैशात मोलभाव करण्यापेक्षा त्याचे महत्त्व काय आहे किंवा त्या सोन्यापेक्षाही मौल्यवान कशा आहेत हे समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. 1. पहिली महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे विड्याची पानं, ज्यांना आपण खाऊची पानं किंवा नागवेलीची पानं या नावाने सुद्धा ओळखतात. धनत्रयोदशी असो किंवा लक्ष्मीपूजन असो, त्या दिवशी आपण मंगल कलशाची स्थापना करतो आणि मंगल कलश यामध्ये आपण चैतन्याचे प्रतीक म्हणून लावत असतो. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये 2 विड्यांची पानं देवाजवळ अशी ठेवावीत की त्याचा देवाकडे देठ देवाकडे येईल आणि त्या दोन्ही विड्यांच्या पानावरती हळदी कुंकू पसरावावे. म्हणजे एका पानावरती हळद आणि दुसऱ्या पानावरती कुंकू. हळद कुंकवाच्या करंडाप्रमाणे ही दोन्ही पाने देवाजवळ स्थापित करावी. त्यानंतर हळदीच्या पानावरती शुभ आपल्याला नाव लिहायचं आहे आणि कुंकवाच्या पानावरती लाभ असं आपल्याला नाव लिहायचं आहे. हे नाव अगरबत्तीच्या काडीने लिहू शकता. बघा, आपल्याला या पूजेचे संपूर्ण फळ मिळावं यासाठी शुभ आणि लाभ हे नाव या दोन्हीच्या पानावरती लिहायचं आहे आणि या दोन्ही विड्यांच्या पानांची धूपदीपांनी ओवाळून पूजा करावी आहे. दुसऱ्या दिवशी हे विड्यांचे पानावरती हळद कुंकू पाण्यांमध्ये प्रवाहित करायचं आहे. मग भलेही तुमच्या आजूबाजूला कुठे पाणी नसेल तर तुम्ही घरांमध्ये एका तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये विड्याच्या पानावरील हळद कुंकू टाकून तुम्ही ते पाणी एका झाडाला घालू शकता किंवा कोणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी ओतून देऊ शकता. यामुळे तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी अत्यंत शुभ आणि लाभ असे फळ मिळेल. यासाठी तुम्हाला महत्त्वाचा आणि प्रभावशाली हा उपाय नक्की करायचा आहे. तसेच बघा, आपण या दिवशी विड्याच्या पानांचा वेल देखील लावू शकतो, जेणेकरून या शुभ दिवशी या वेलाच्या पाने प्रत्येक वेळी पूजेसाठी वापरू शकाल. 2. यानंतरची दुसरी वस्तू म्हणजे लाह्या आणि बत्तासे. धनत्रयोदशीची पूजा असेल किंवा लक्ष्मीपूजन असेल, यामध्ये लाह्या आणि बत्तासे यांना खूप महत्त्व आहे. माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारा पदार्थ म्हणजे लाह्या आणि बत्तासे. त्याचबरोबर भगवान विष्णू असतील, कुबेर देवता असतील किंवा आपले धन्वंतरी देवता असतील, त्यांना सुद्धा पांढऱ्या रंगाची मिठाई अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे लाह्या आणि बत्तासे आपण नक्की खरेदी करावी आणि यामुळे आपल्या घरांमध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभराट होते. लाह्या तांदळाच्या खरेदी करायचा आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट किंवा पदार्थ आहे लक्ष्मी खरेदी करा. 3. यानंतरची तिसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते, ती वस्तू म्हणजे झाडू. आपण दिवाळीला लक्ष्मीपूजन करतो, त्यामध्ये खरा मान आहे तो म्हणजे झाडू. त्यामुळे लक्ष्मीपूजनासाठी जो झाडू लागतो त्याची खरेदी ही धनत्रयोदशीच्या दिवशी करायची आहे. हा झाडू लक्ष्मी किंवा केरसुनी रूपी लक्ष्मी आपल्याला आपल्या घरी धनत्रयोदशीच्या निमित्ताने आणायची आहे आणि तिची लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरातली सगळी काही दरिद्री आहे ती निघून जावी आणि माता लक्ष्मी सदैव स्थायी स्वरूपांमध्ये तिच्या पतीसह आपल्या घरांमध्ये वास्तव्याला राहावी, हीच आपल्याला प्रार्थना करायची आहे. 4. पुढील महत्त्वाची वस्तू किंवा पदार्थ ते म्हणजे धने. अख्ख्या धने. धने म्हणजे ज्यापासून कोथिंबीर तयार होते असे धने. तुमच्या घरी अगोदरच धने उपलब्ध असतील तरीही आपल्याला नवीन धने धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणायचे आहे. असं म्हणतात की यामुळे घरांमध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता जाणवत नाही आणि भरभराट कायम राहते. खरेदी केलेले धने लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजनमध्ये वाहावे आणि उरलेले कुंडीत लावावे. तुमच्या घरात जर धन्याचं झाड असेल तर ते शुभ मानलं जातं, तसेच ते आर्थिक स्थितीसाठीही चांगलं असतं. हवं असल्यास तुम्ही धने पर्स किंवा तुमच्या तिजोरीतही ठेवू शकता. त्याचबरोबर या दिवशी धने आणि गूळ याचा नैवेद्य देवाला दाखवला जातो. त्यानंतर आपण तो प्रसादाच्या स्वरूपात सुद्धा खायचा असतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही हे धने स्वयंपाकासाठी वापरू शकता. फक्त हे धने आपण इतरांना कोणालाही देऊ नये. 5. यानंतरची पुढची महत्त्वाची वस्तू म्हणजे मातीच्या पणत्या. जरी आपल्याकडे गेल्या दिवाळीच्या मातीच्या पणत्या उपलब्ध असल्या तरीही 5 का होईना मातीच्या पणत्या नक्की खरेदी कराव्यात, कारण माता लक्ष्मीला मातीच्या वस्तू अत्यंत प्रिय आहे. बघा, दिवाळीत देखील लक्ष्मीपूजनांमध्ये माता लक्ष्मीची मूर्ती ही मातीची असते. तसेच या सर्व पणत्यांमध्ये आपल्याला दिवाळीच्या दिवसांमध्ये थोडं थोडं तेल टाकून त्यांच्यामध्ये दुहेरी वात लावून या पणत्या प्रज्वलित करायच्या आहेत. बघा, आपण आपली भारतीय संस्कृती कधीही विसरायची नाही आहे. बाजारांमध्ये इतर काही पण येऊ येऊ पण जुनं ते सोनं कशाला म्हणतात. त्यामुळे आपण या धनत्रयोदशीच्या दिवशी निमित्ताने 5 हा 5 का होईना पणत्या आवर्जून खरेदी करायच्या आहेत. भलेही तुमच्याकडे मागच्या वर्षीच्या पडलेला असेल तरी पण आपण 5 पणत्यांची खरेदी नक्कीच करू शकतो. आपली एक महत्त्वाची वस्तू जी सोन्यांपेक्षा सुद्धा मौल्यवान आहे हे लक्षात घ्या. 6. त्यानंतरची पुढची महत्त्वाची वस्तू किंवा पदार्थ तो म्हणजे मीठ. खडे मीठ, ज्याला आपण समृद्धी मीठ म्हणतो, तर तुम्ही मीठ नक्की खरेदी करावे. यानंतर त्या मिठाचा वापर आपल्याला पूजनमध्ये करायचा आहे, म्हणजे धनत्रयोदशीच्या पूजनमध्ये आणि लक्ष्मीपूजनांमध्ये हे मीठ पूजेसाठी वापरायचं आहे. मातीच्या भांड्यांमध्ये हे मीठ पुजवायचे आहेत, म्हणजे पूजेमध्ये आपण जे मातीचे सुगडं वापरतो त्यामध्ये हे मीठ भरून ते पूजेमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर ते मीठ स्वयंपाकघरांमध्ये आपण स्वयंपाकासाठी देखील वापरू शकतो. जेव्हा आपण धनत्रयोदशीच्या दिवशी मीठ खरेदी करतो तर त्यामुळे घराचा जो मालक असतो त्याची प्रगती व्हायला मदत होते. त्याचबरोबर भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीची कृपा सुद्धा आपल्याला संपूर्ण कुटुंबावरती राहील, कारण मीठ हा समृद्धी पदार्थ आहे आणि समुद्र मंथनातून आपल्याला बऱ्याच गोष्टी मिळाल्या आहेत. माता लक्ष्मीची उत्पत्ती सुद्धा समुद्रातूनच झालेली आहे. मिठाचं महत्त्व आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये आहे. आपण गोड पदार्थ केला तरी त्याच्यामध्ये मीठ टाकतो आणि जो गोड पदार्थ असतो तो मिठांमुळे अजूनच चवदार होतो. म्हणूनच आपल्याला या मिठाचं महत्त्व जपले पाहिजे आणि मीठसुद्धा आपल्याला समुद्रातूनच मिळतं. आणि हा जो काही धनत्रयोदशीचा दिवस आहे तर त्यातल्या बऱ्याच गोष्टींची पूजा ही समुद्रातून मिळालेल्या वस्तूंची किंवा समुद्रातून जे देव अवतरले आहेत त्याचीच होते. त्यामुळे मग आपल्याला या मिठाची देखील या दिवशी नक्की पूजा करायची आहे. 7. त्याचबरोबर पुढची वस्तू म्हणजे शंख. धनत्रयोदशीच्या दिवशी शंख खरेदी करणं शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्ही घरात शंख आणून त्याची देवघरात ठेवून पूजा करावी. दिवाळी पूजेच्या वेळी शंखनाद नक्की करावा. यामुळे घरात लक्ष्मीची कृपा कायम राहते आणि घरावरील संकटही दूर होतं. तसेच लक्ष्मी मातेची सेवा म्हणून तुम्ही पांढऱ्या खवड्या देखील 5 खरेदी करू शकता आणि त्याची स्थापना तुम्ही देवघरांमध्ये करून पहा. 8. त्यानंतरची शेवटची महत्त्वाची वस्तू म्हणजे हळकुंड. हळकुंड खरेदी करण्याचं कारण म्हणजे भगवान धन्वंतरी म्हणजे साक्षात भगवान विष्णू आहे आणि भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये पिवळ्या रंगाचा वस्तू असतात किंवा पिवळ्या रंगाचे पदार्थ असतील त्यांना महत्त्व असतं. हळकुंड हे वंशवृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे तुम्ही जर हळकुंड खरेदी केला तर ते लेकुरवाळे हळकुंड खरेदी करावे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी तांब्या पितळेच्या वस्तू खरेदी करायच्या असतील तर त्यामध्ये तुम्ही कुबेर दिवा अवश्य खरेदी करा. कुबेर दिवा तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी पूजनमध्ये अवश्य लावू शकता.
9. सोनं आणि चांदी भगवान कुबेरांच्या प्रिय धातू आहेत. जर तुम्ही आर्थिकरित्या सक्षम असाल तर या दिवशी सोने किंवा चांदीचं नाणं नक्की खरेदी करा. या दिवशी चांदी खरेदी केल्याने यश, कीर्ती आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. गणेश लक्ष्मीची मूर्ती बघा, दिवाळीमध्ये पूजल्या जाणाऱ्या लक्ष्मी आणि गणेशाची मूर्ती ही धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करावी अशी मान्यता आहे की या दिवशी दिवाळीतील पूजेसाठी गणेश लक्ष्मीच्या मूर्तीची खरेदी केल्याने घरात समृद्धी येते आणि आर्थिक संकटापासून सुटका होते. ही मूर्ती चांदी किंवा मातीची असावी, पण लक्षात ठेवा की या मूर्तीची उंची ही जास्त नसावी. आता आपण धनत्रयोदशीच्या दिवशी काय खरेदी करू नये ते पाहूया. 1. धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला प्लास्टिकच्या वस्तू अजिबात खरेदी करायच्या नाही. त्याचबरोबर काचेची भांडेसुद्धा खरेदी करायची नाही. यामुळे आपल्याला कुटुंबातील सदस्यांना आर्थिक समस्येचा सामना करावा लागू शकतो. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी चाकू, कात्री, सुरी यासारख्या टोकदार वस्तू व धारदार वस्तूसुद्धा खरेदी करायच्या नाहीत. 2. धनत्रयोदशीच्या दिवशी लोखंडाच्या वस्तू अजिबात खरेदी करायच्या नाहीत. धनत्रयोदशीला लोखंडी वस्तू खरेदी केल्या तर कुबेर देवता आपल्यावरती क्रोधित होतात आणि पूजेचे फळ हे मिळत नाही. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी भलेही कोणतीही वस्तू खरेदी करायची झाली नाही तुम्हाला, पण नकली दागिने अजिबात खरेदी करू नका. त्यामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेला लोखंडाचा वापर हा सुद्धा होत असतो, त्यामुळे हे सुद्धा तुम्हाला टाळायचं आहे. 3. आता दिवाळी म्हटलं की आपण नवीन कपडे खरेदी करतो, तर त्यामध्ये आपण धनत्रयोदशीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे अजिबात खरेदी करू नका. भले तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे खरेदी करायचे असतील तर ते तुम्ही धनत्रयोदशीच्या अगोदर तुम्ही खरेदी करू शकता. मात्र धनत्रयोदशीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे किंवा काळ्या रंगाच्या वस्तू खरेदी करण्याची चूक अजिबात करू नका. एका चांगला सणवार आहे, लक्ष्मी आगमनाचा दिवस आहे. काळा रंग खरेदी करणं म्हणजे थोडक्यात निषेध या अर्थाने आपण त्याला म्हणतो, त्यामुळे काळा रंग हा खरेदी करू नका. तर बघा, या धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही या वस्तू नक्की खरेदी करून आणू शकता आणि या वस्तू तुम्ही खरेदी केल्यामुळे तुमच्या धनसंचयामध्ये वाढ होईल आणि या वस्तूंच्या रूपाने लक्ष्मीचे आगमन तुमच्या घरांमध्ये होईल आणि तुमची आर्थिकदृष्ट्या प्रगती सुद्धा होईल. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमचे आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.